एक पुढं, एक मागं, एक इकडं, एक तिकडं.
नाही ना हो, यातून पाडलेले दिसले, पण म्हणलं आता गाडी बंद करून कुठं बोर खायला उतराव.
कोणाचा फोन वाजत का?
बहीण कोणाची मी?
झालं का? झालं का? किती राहिलं? हा हा, एकच झाड राहिले. अग तिथं बिबटे, टाक तिथं. कोणाला बघायचं? टाक तिथं बिबटे आहे. वर बघा ना.
राहू द्या ना मग ऐका. त्यांच्याकडे घ्या.
असं जर आता सध्याच्या काळात आहे ना, सहज जरी असं दगड टाकला ना समोर तरी मारण्याचं घाबरून माणूस.
मी नाही घाबरत.
तू का? तू सगळ्याच्या आधी पळशील म्हणून मी नाही घाबरत.
माझ्याकडे गाडी, मी तुम्हाला तसंच
हम्म.
इथं गवत घ्या ना.
कोणाला घ्यायचं गवत?
हा, बंद कर. तुमचं झालं का वजन? काय म्हणली?
दादाला गाडीत जागा नव्हती बसायला, दादा उभाच होता. समीक्षा म्हणल्या, म्हणलं मग आम्हाला विचारावं लागल, मग भाडं कशाचं घेता तुम्ही, नाही तर मग गावात टाकायला म्हणजे.
समीक्षण ते एका वर्गात आहेत का शाळेत आहेत?
चला, लिंबाखाली घ्यायचे ना.
मग गाडी असली जाईल ना घरी.
चला.
त्यांना काय नुसतं शाळेत आहेत का?
चला ना.
मला लागलं बाई तिथं खणपूट.
उचलून द्यायचं तुम्हाला?
काय?
पायाला खणपूट तिथं.
बरं, रक्त निघलं काय?
पायाला लागलं चांगलं.
कुठं ते कापलं होते?
हा, तेच ना.
गाडी चालत घेऊन चालावं.
यांचे याच्यात असतात ना शेरड मेंढ्यात दिवसभर खायला भेटत आहे पोटभर. यांचे लय रपस करडन ते असतात नाही व्हय? हम्म? हम्म. नाही काय ओरडत ग यांच्यात जर गडीभर बसलं एक तासभर मला तर डोकं उठायचंच काम आहे. गाय आणि हे यांची गाय दूध देते का आता?
आम्हाला का नाही आणले माझ्या
विचारी जा ना. पाय ना काय भारी.
तुम्हाला काय कलर
मला दे ग प्रतिभा थोडं.
येऊन पहा ना काय म्हणलं. लय वाढले गेले रे चांगले दिसत नाही, लय वाढले रे चांगले दिसत नाही, अशा चांगले दिसतात.
वावरात काय माणसंच माणसं मेंढ्याच मेंढ्या झाल्या तर.
इथे धरू लागायची दोन्ही ते दिले सोडून.
तू काय करत होती तिकडे? गप्पा मारला होत्या काय कधी?
नाही ना, त्या म्हणल्या उपटू लागतो, त्या म्हणल्या अजून सोडते, मग उपटू.
बरोबर.
नाही नाही, ऐकून घेतली.
किती भरले? नाही ना, तुझ्या कधी येणार आम्ही खरंच.
नाही मोजायची नाही, मी राहून द्या म्हटलं, पण माझ्या तांबे घेतला का? तांबे घेतला आता दिसतंय अरुण घेतलं.
नाही नाही, पोळीच बरं काय तरी वाळून खायला औषधाला काम येत आली. खरंच ना, औषध जळाले त्याच्यात. मेंढ्या आता सकाळ पोत सगळं हे करते खाकान. दे आता.
गप्पा नाही घेऊ.
खायला प्रतिभा पुरी शेंग खाली. किती शेंगा आल्या त्याला खूप. दर अनुजा.
काय देऊ तुला? कायचे शेंगा देऊ? होय ग. अय अनुजा, अनुजा हो. कायचे शेंगा देऊ तुला? हा, काय शेंगा देऊ? होय, थांब देते. धर. <laughs> थांब, अजून देते, थांब.
अजून.
चल तिकडे पटांगणात. धर. <laughs> दात तोय. अय पूर्व, शेंग खा ना. नाही ना खाऊ.
चला कापू घ्या. तिला उपास आहे म्हणते.
प्रतिभा चल ग. हे प्रतिभा, चल आपलं शेंग खायला.
त्यानंतर का आई येतो घ्या, चला.
नंतर कधी खा?
दीदीला पण देऊ.
उद्या उद्या काय शेपडे शेंग खायला काय वावर?
नाही, दिवसभर शेंगाच खात बसा.
हा.
ते दिवसभर शेंगाच खात. मला यावं लागेल उपडायला न्यायला शेंगा.
किडका खायचे नाही तुम्ही.
चला, घरी नाही यायचं तुम्हाला?
जाऊ मग, टाइम झाल्यावर. घर नाही जायचं म्हणजे काय आहे का? हा का बांधून ठेवायची काय?
कापूस ठेवायचं का एवढा?
मग तुम्हाला वाटतं काय कापूस होणार आहे?
मग होणार नाही, मग जाणार आहे.
होत नसतो ते.
मग असं तुम्ही येताल एखाद्या तिकडे टाइमपास करून देऊ.
आता होत नसतो ते, उद्याच्या राहत असतो तुम्हाला.
नाही, आता घेऊनच जायचं एवढा ठेवायचं काय?
हम्म.
कसं काय ते आणि बाकीचं
त्यांची इथं काय आज काय त्यांचे काय प्रतिभावर काय
पोरं आहे बरं का पण.
हे काय आहे रे, काय म्हण ना प्रतिभा तू.
नाही, तुम्ही निर्मल ताईला चहा पाहिजे आणि मला त्या दिवशी पाहिजेलच नाही.
हा, त्याचं काय राहिलं तुमच्याकडेच म्हणा मा.
असं कमी केलं तुझ्यापणा नंदा भावजाईला जरा बोलावंच लागणार.
मी पेले भाऊ, मा तू आज राहिला.
मला गडबड असते जरा.
तू बोलत नाही त्याच्यामुळे तुला पाहिजे नाही त्या.
इथं का?